नमस्कार मित्रांनो, मी तन्मय गोरिवले, koknitanya या यूट्यूब चॅनल आपला सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज संडे म्हणजे धमाल. तर सर्व पोरांचा आज धबधबा जाण्याचा प्लॅन आहे. तर तुळशी धबधबा हा आपला मंडणगडमध्ये आहे. तर त्यासाठी आम्ही निघालो सर्व पोरं, तर बाकीचे गेले सर्व पुढं. तर आम्ही निघतोय. तर माझ्यासोबत माझे मित्र आहेत दोन, तर या आता निघतात गाडीवर ते आहे. तर आपलं खूप मजा येणार आहे. तर कशा प्रकारे आपण मजा करणार आहोत, तर आपण आजची व्हिडिओ बघणार.
भेटूया आपण धबधब्यावर.
हां, तर मित्रांनो आता आम्ही त्या स्पॉटला पोचलो आहोत. तर हा इकडं आहे तो तुळशी गाव आहे, गावाकडे रोड जातो आणि हा आहे तो तुळशी धबधब्यावर रोड जातो. तर माझ्यासोबत हा माझा मित्र आहे, तो पण आला आहे. तर पोरं गेलेत पुढं. तर बघा आता संपूर्ण मजा आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर कशा प्रकारे आपला हा ब्लॉग होणार आहे तर बघाच नक्की. सर निघतोय आता, तिकडेच जातोय. थोडासा चालायला लागतो धबधबा जाण्यासाठी, गाडी पूर्ण जात नाही, का रस्ता काहीतरी खराब आहे त्यामुळं पुढे जात नाही गाडी. तर सो आता आम्ही निघतोय तिकडे जायला. तर तरी पण किती एक किलोमीटर आतमध्ये मला वाटतं चालायला आहे. त्याप्रमाणे तुळशी धबधबा जायचं असेल तर तर गाडी त्या खाली लावायला लागते, तिथून चालत जायला लागतो. आणि आमचे पोरा गेलेत पुढं, दिसतंय ते आम्हाला, ते जातोय आता. पाना बिना पण भेटेल मला वाटतं सर्व. बघाय बा, आलबी आलबी भेटेल इकडे अरे मला वाटतं नाही, बघू आपण आता इकडे किती धमाल मस्ती होणार आहे. तर नक्कीच तर आपल्याला संपूर्ण मजा आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. रिसॉर्ट आणि आमची गाडीतली पोरा आता जात आहेत खाली.
हा, त्यापेक्षा इथं पण परवडतं. चोरीच्या पाण्यात कोणापेक्षा
नॅचरल पाण्यात, हां बरोबर आहे.
अरे ते नंतर पण इकडे घाण होतं ना.
तर आपण आपल्या धबधब्यावरती आलेलो आहोत. तर दिसतंय तुम्हाला झेंडे वगैरे दिसत आहे, पोर आहे तिकडे. तर नक्कीच तुम्हाला मजा येईल आपल्या व्हिडिओमध्ये. तर हे बघा इकडं पोरं चाललेत. तर जवळ मला वाटतं आलेलो आहोत धबधब्याच्या. हे देखो. तर चला पुढे.
कुठं
हा इकडनं ना मला माहित नाही,
इकडं नाही वाटते. ते ह्यांनाच नाही माहिती, ज्याने आणलं नाही त्यांना.
मला वाटतं रस्ता भटकले, रस्ता भटकले.
एक एक किलोमीटर खाली चालायला आहे, भरपूर चालायला होत आहे बघा, मला दिसतंय तिथे. खरोखर खूप मजा येणार आहे. धबधबा कोकणची पोर ऐकणार नाही. बघा रस्ता बघा कसा, राणा बिनात नाही बघा, रानातून आपला हा रस्ता चाललेला आहे. अं, हे बघा कट बघा अं, सर्व हे बघा.
चला चला
चला तर बाय. चला तर धबधब्याच्या जवळ बरोबर आलेलो आहोत.
आम्ही आलो तो
अं, खाली खूप चालायला आहे.
पहिल्यांदा कशामध्ये?
हा तर आलेला आहे तुळशीचा धबधबा.
हा वन एक
तुम्ही बघू शकता कसा ओसांडून वाहत आहे, दिसतोय तुम्हाला. अं, तर फुल मजा येणार आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आता दिसेलच पोरा किती खुश आहेत आपली. पाणीचा प्रवाह बघा किती आहे, हे बघा.
कुठला पर्यंत जाऊन बाजूला करा. ए, काढला. पाणी जरा जास्त सोडून
तर नक्कीच आपल्या धबधबा आहे सुरेख. तर दिसतोय तुम्हाला आता खूप मजा येणार आहे, कारण मला वाटत नाही पोरं या धबधब्यात दिसतील, पण कोकणची पोरं काय ऐकणार नाही, ते लगेच उड्या मारायला सुरुवात करतील. बघायला दिसेल तुम्हाला. पण धबधब्याचा जो प्रवाह आहे तर त्यासाठी कोण नाही रोखू शकत, तर दिसेल तुम्हाला. तर आम्ही आज छोटासा आहे धबधबा, त्याच्यात मला वाटतं भिजू असं आम्हाला वाटतं. तर बघा किती प्रवाह आहे, मला वाटत नाही की याच्यात जाऊ शकतो आपण. तर नक्कीच तर बघा तरी काय होतंय तर बघा आपले व्हिडिओ तरी. हे आमची वाडीतली पोरं दिसतायत आम्हाला कशा प्रकारे मस्ती करताय बघा. बारक्या बा तर आपल्या धबधब्यावर हे बघा दिसतंय. वर आपले खुश आहेत सर्व.